अपरंपार कष्ट करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. असं वाटतं किती कठीण रस्ता आहे आपल्यासाठी, पण हे लक्षात ठेवा, स्वामी तुमचा कधीही हात सोडणार नाहीत, कारण तुम्ही स्वामीच्या मार्गावरती आहात किंवा स्वामीने तुमचा हात पकडलेला आहे, स्वामींच्या पाठीमागे तुम्ही चालत आहात. त्याच्यामुळे भीती वाटण्याचं काही कारण नाही. स्वामी भक्तांना कशाचीही भीती नसते किंवा स्वामी त्यांना एकटं कधीच पाडत नाही, कारण स्वामी जसं आई आपल्या मुलाला एकटं सोडत नाही, तसंच आपली स्वामी आई देखील मुलाला, आपल्या बाळाला कधीही एकटं सोडणार नाही. तर आपण स्वामींचा अकरा माळी जप करतो, एक माळ जप करतो. स्वामींची सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ काळ काही लागत नाही, कारण आपण दिवसभर कुठेही कसंही कामात असो किंवा काही करत असो, काही करत असो तरी आपण स्वामींचा मंत्र जप करू शकतो. आपण अकरा गुरुवार करतो, नऊ गुरुवार करतो, तसेच आपण कितीतरी तारक मंत्र किंवा कितीतरी पठण स्वामींचे अनुभव आपण पाहत असतो. तर आपण या अनुभवातून आपल्याला असं वाटत असतं की स्वामी आपल्याला अजूनही अनुभव देत नाहीत किंवा आपल्या इच्छा का पूर्ण करत नाहीत. तर त्यासाठी काळजी करायचं काही गरज नाही, कारण स्वामी ज्या वेळेस आपला आपली वेळ येईल त्यावेळेसच स्वामी आपल्याला देणार असतात. कारण स्वामींना माहिती असतं की आपल्या मुलासाठी, आपल्या बाळासाठी काय वे-, योग्य आहे आणि काही योग्य नाही. ज्या संकटात तुम्ही पडणार असाल ते तुम्हाला आपली स्वामी आई कधीही देणार नाही. जे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे किंवा ते तुमच्यासाठी चांगलं आहे तेच तुम्हाला स्वामी आई देणार आहे. त्यासाठी तुम्ही स्वामींचा जप करा. स्वामी आई तहानलेली आहे आपल्या भक्तांकडून सेवा करून घेण्यासाठी, भुकेलेली आहे, त्यासाठी तुम्ही स्वामींचा मंत्र जप चालू ठेवायचा आहे. तुम्ही मनात वाईट विचार किंवा कितीतरी वाईट अनुभव तुम्हाला बघायला भेटतील, तर त्यापासून तुम्ही लांब राहायचं आहे. तुम्ही अजिबात आपल्या मनामध्ये वाईट शक्तीचा येऊ द्यायची नाही, कारण स्वामी आपल्याला त्या वाईट गोष्टीपासून तर लांब ठेवणारच, पण आपल्याला अनेक जप करताना किंवा आपण काही वाचन करताना आपल्या मनामध्ये खूप सारे वाईट विचार येत असतात, तर त्यापासून आपण लांब राहण्यासाठी स्वामींचा मंत्र जप करायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला आज स्वामींचा प्रभावशाली असा मंत्र सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर आहेच, परंतु अजून एक तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्ही तीन दिवसात अनुभव घेणार आहोत घेणार आहे. कारण झोपण्यापूर्वी तुम्हाला अकरा वेळा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
कितीही कठीण तुमची इच्छा असू द्या, ती तुम्हाला पूर्ण होल होईल याची तुम्हाला खात्री पटेल. तर आज आपण हा मंत्र पाहण्यासाठी तुम्हाला जर मासिक पाळी येणार आलेली असेल किंवा तुम्हाला सूतक असेल तर तुम्ही हा मंत्र अजिबात बोलायचा नाही, कारण ह्याच्यामध्ये सूतक आणि विटाळ ह्याच्यामध्ये मंत्र बोलणे अयोग्य असते. त्याच्यामुळे हा मंत्र तुम्ही बोलायचा नाही. जर तुम्ही असं केलं तर त्याचा अनुभव तुम्हाला येणार नाही. तर स्वामींचा षटाक्षरी मंत्र म्हणजेच श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपण दररोज बोलतच असतो, पण आज तुम्हाला संध्याकाळी झोपण्यापूर्वी हा मंत्र मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण झोपण्यापूर्वी तुमच्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार ये-, येणार नाहीत, कारण तुम्ही जेवण केल्यानंतर तुमचं मन शांत असतं आणि जेवल्यानंतर तुम्ही झोप घेणार असता. त्यासाठी तुम्हाला हा मंत्र खूप फायदेशीर ठरतो. तुम्हाला हा मंत्र बोलल्यानंतर झोपायचा आहे आणि झोपल्यानंतर तुम्हाला कोणतेही वाईट विचार मनामध्ये येणार नाहीत आणि ह्याचा अनुभव तुम्हाला लवकरच मिळेल. यासाठी तुम्हाला हा मंत्र आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ओम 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 असा हा मंत्र आहे. तर तुम्हाला अकरा वेळा बोलायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा बोलू शकता किंवा तुम्ही कितीही असंख्य वेळा बोलू शकता, पण तुम्हाला अंथरुणावरती बसून हा मंत्र बोलायचा आहे किंवा तुम्ही देवासमोर तुमची इष्टदेवता किंवा कुलदेवता, तुम्ही कोणत्याही देवाला मानत असाल किंवा स्वामींची प्रतिमा असेल, तुम्ही स्वामींच्या फोटोसमोर मूर्तीसमोर बसून तुम्ही हा मंत्राचा जप करू शकता. आणि हा मंत्र एवढा प्रभावशाली आहे की तुम्ही तीन दिवसात अनुभव घेणार आहात. तर हा मंत्र तुमचं सर्व जेवण खा खावण झाल्यानंतर तुम्ही या मंत्राला बोलायला सुरुवात करायची आहे. पूर्ण काम आवरल्यानंतर शांत पाच मिनिटे तुम्ही बसायचं आहे. बसल्यानंतर मगच तुमच्या मनामध्ये तुमचं मन एकदम शांत झाल्यानंतरच या मंत्राला सुरुवात करायची आहे. तुम्ही तुमच्या मनात जेवढे वेळा तुम्हाला इच्छा असेल तेवढा वेळा हा मंत्र तुम्ही बोलायचा आहे. फक्त तुम्ही मनामध्ये वाईट विचार घेऊन हा मंत्र अजिबात बोलू नका, कारण वाईट विचारासोबत तुम्हाला अनुभव येणार नाही. तर तुम्हाला ओम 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 असा हा मंत्र बोलायचा आहे. तर ह्या मंत्र बोलल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या कितीही कठीण इच्छा असू द्या, तुमचं काही काम नडलेलं असू द्या, तुमच्या कुठल्या इच्छा पूर्ण होत नसतील तर हा मंत्र तुम्ही नक्की बोलायचा आहे. या मंत्राचा अनुभव तुम्हाला तीन दिवसात येणार आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तर जप कायमस्वरूपी तुम्ही ठेवायचा आहे.
किंवा दररोज तुम्ही काही काम करत असाल, तुम्ही कुठे चालला असाल तर तुम्हाला बोलायचं आहे. तर स्वामी आई आपल्यासोबत आहे हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. तर हा मंत्र तुम्ही मी तुम्हाला आता सांगितलंच, तुम्हाला कोणताही विटाळ किंवा तुम्हाला सूतक असेल तर हा मंत्र अजिबात बोलायचा नाही. कारण तुम्हाला हा मंत्र बोलल्यानंतर अनुभव हवा असेल तर तुम्ही हा मंत्र फक्त तुम्ही स्वच्छ असाल किंवा तुमचं मन शांत असेल त्यावेळेसच बोलायचं आहे. तुम्ही माळीसोबतही बोलू शकता किंवा तुम्ही असंख्य वेळाही बोलू शकता, जपमाळ घेऊन पण बोलू शकता किंवा देवासमोर बसूनही तुम्ही हा मंत्र बोलू शकता किंवा अंथरुणावर बसूनही तुम्ही झोपण्यापूर्वी हा मंत्र बोलू शकता. तर या मंत्राचा भरपूर असा अनुभव आहे आणि हा मंत्र खूप असा शक्तिशाली मंत्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही हा मंत्र दररोज बोलायचा आहे आणि अनुभव घ्यायचा आहे. स्वामी आई आपल्याला कधीही एकटं सोडणार नाही. स्वामी आपल्याकडून ही सेवा करून घेणार. तुमची जर इच्छा असेल की तुम्हाला हा मंत्र बोलायचाच आहे तर स्वामींना प्रार्थना करा की स्वामी महाराज माझी ही मंत्र माझ्याकडून हा बोलून घ्या किंवा याच्यामध्ये कोणताही अडथळ आणू नका. तर स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करणार आणि तुमच्याकडून हा मंत्र नक्कीच करून घेणार, याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. कारण स्वामी तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही आणि स्वामीलाही तुम्हीही कधीही स्वामींवर विश्वास नाहीये किंवा तुम्ही कधीही डगमगू नका, कारण विश्वास हा महत्त्वाचा असतो. कारण तुम्ही स्वामीवर विश्वास टाकला आहे तर तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होणार, कारण स्वामी कधीच एकटं सोडणार नाहीत. हा अनुभव तुम्ही नक्कीच घेणार. तर हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि अनुभव घ्यायचा आहे.